नमस्कार, मी सोनल, सुमा आर्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्टिचिंग अँड फॅशन विभागामधून नेट वापरून हा ब्लाऊज आपण कसा शिवायचा हा पाहिलोत. आता या तयार ब्लाऊजला घरच्या घरी सोप्या पद्धतीने, योग्य पद्धतीने कसं डेकोरेट करायचं हे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही ब्लाऊजला आपण डेकोरेट करताना ते ग्लूनी जेव्हा चिटकवतो त्यामध्ये अशा पद्धतीने पहिल्यांदा एक जाडजूड पेपर किंवा पुठ्ठा आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. यामुळे जेव्हा आपण ग्लू वापरतो तो खालच्या कपड्याला चिटकणार नाही आणि आपल्या ब्लाऊज किंवा कुठलाही ड्रेस मटेरियल खराब होणार नाही. आता या नेट गळा असलेल्या ब्लाऊजसाठी आपण स्टोन चेन वापरणार आहोत. ब्लाऊजचा जो गळा आहे त्या गळ्यामध्ये आपण पहिल्यांदा पुठ्ठा सेट केलेला आहे. त्यानंतर जी चेन घेतलेली आहे त्याचे पहिले टोक आणि शेवटचे टोक असे दोन्ही घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण एखाद्या ब्लाऊजवर स्टिचिंग वर्क करणार आहोत त्या वर्कसाठी किती मटेरियल लागणार आहे हे पहिल्यांदा आपण तपासून घ्यायचं आणि त्या ह्याच्यानेच आपण खरेदी करून आणताना तेवढी लेस किंवा स्टोन असेल किंवा जे लागणारं मटेरियल आहे त्या मापानेच आपल्याला घेऊन येता येते. समजा 2 मीटर चेन लागणार असेल तर आपण 2.5 ते 3 मीटर चेन घेऊन यायची, कारण खूप वेळा कटिंग करताना खूपसे तुकडे कट करावे लागतात आणि तेव्हा तो खराब झालेला भाग वगळला जातो आणि मग आपल्याला चेन कमी पडते. आता पहा, पहिल्यांदा ज्या ठिकाणी आपल्याला चेन चिटकवायची आहे तिथे पहिल्यांदा ग्लू लावून घ्यायचा आहे. ग्लू किंवा गन वापरतानाही भरपूर तार लावायची नाही, थोड्या थोड्या भागात आपल्याला जो डिझाईनचा भाग आहे त्यावरती ग्लू लावत जायचं आहे. त्यामुळे डिझाईन आपली बदलणार नाही आणि जेव्हा ब्लाऊज तयार होईल तेव्हा तो सोबर दिसेल. पहा, मी डबल चेन घेतलेली आहे. यामध्ये आपण काय करणार आहोत, वरच्या पट्टीला फक्त सिंगल चेन देणार आहोत आणि तोच गळा नेटचा जो शेवटचा टोक आहे तो आपण अटॅच करणार आहोत. तर त्यासाठी आपण पाहू शकता अशा पद्धतीने सावकाश व्यवस्थित जास्त ग्लू न वापरता जेवढं लागेल तेवढंच आपण ग्लू वापरायचं आहे, त्यामुळं ते व्यवस्थित चिटकतं. मटेरियलमध्ये पुठ्ठा किंवा पेपर ठेवल्यामुळे खालचा जो ब्लाऊजचा भाग आहे किंवा इतर भाग आहे किंवा जमिनीवरती ते चिटकणार नाही आणि काढताना कुठलाही त्रास होणार नाही. शिवाय आपण जेव्हा हे काम करतो तेव्हा काहीतरी अशी एखादी जाड वस्तू घ्यायची जेणेकरून आपण ती वस्तू त्याच्यावर थोडंसं जिथं आकार आहे तिथे ठेवू शकतो. आता आपण पाहिलात, मी इथं टाचणीने पिनअप केलेला आहे. सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी भरपूर पैशाची बचत करू शकतो. ही चेन फक्त 25 रुपये मीटर आहे. 2 मीटरमध्ये म्हणजे 50 रुपयेमध्ये सुंदर असा हा ब्लाऊज तयार होत आहे. खर्च कमी असतो पण मेहनत जास्त असते.
मन लावून वेळ द्यावा लागतो, तेव्हा ती छान कलाकृती तयार होते. स्वतः तयार केलेल्या वस्तूचा आनंदच खूप वेगळा असतो. बाहेरून जेव्हा आपण घेऊन येतो तो ते बिझनेससाठी करतात, झटकीपट त्यांना असे भरपूर कामं बनवायचे असतात. परंतु आपण जेव्हा वेळ देऊन आपल्या आवडीनुसार आपल्या कल्पकतेने अशी एखादी वस्तू बनवतो तो आनंद वेगळा आहे. तर घरच्या घरी कमी बजेटमध्ये छान अशी कलाकृती आपण तयार करू शकतो. पहा, ब्लाऊजच्या वरचा भाग मी अर्धा करून ठेवलेला आहे, त्यामुळे पुढच्या भागाला वक्र आहे. जर आपण तो वळवताना आत्ताच करायला घेतलो की हा तयार केलेला भाग निघू शकतो. त्यामुळे जिथे वक्र किंवा जिथे आकार तयार होतो तिथपर्यंतच आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतर तो भाग सुकू देण्यासाठी तसाच ठेवायचा आणि आपण दुसऱ्या भागावर म्हणजे जिथं डिस्टर्ब होणार नाही त्या भागावरती काम करायचं आहे. आणि त्यानंतर तो भाग वाळवण्यासाठी ठेवायचा आणि परत पहिला भाग जो वाळलेला आहे तिथून आपल्याला परत सुरुवात करायची. म्हणजे ग्लू डबल वेळा लागणार नाही, आपलं काम व्यवस्थित होईल आणि आकारही व्यवस्थित छान येईल. पहा, इथे वक्र आहे त्यामुळे मी इथं काम थांबवलं आहे आणि पुढचा भाग हा सोपा आहे, तो पहिल्यांदा मापून घेऊन कवर केलेला आहे. आता इथे आपण चैन कट करायची आहे, त्यामुळे कुठपर्यंत आपल्याला चैन लागणार आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची. हा मधला भाग, हे दोन्ही भाग वाळल्यानंतर तो भाग करून घ्यायचा, त्यामुळे छान असा गोल व्यवस्थित आकार तयार होतो. खरं तर अशा कामामध्ये काय आहे, सोपंच आहे. आपण स्टोन घ्यायचे, मोती घ्यायचे आणि चिटकवायचं असं वाटत जरी असलं तरी हे काम जेवढं सुबकतेने आपण करू तेवढं छान असा हा ब्लाऊज तयार होतो. कारण मटेरियल कितीही महागाचं, कितीही चांगल्या क्वालिटीचं जरी तुम्ही वापरलात आणि ते व्यवस्थित चिटकवलं नाही किंवा व्यवस्थित सेटिंग झाली नाही तर ते छान दिसत नाही. मग वाटतं की बाहेरूनच आपण तयार असा ब्लाऊज घ्यावा, म्हणजे आपण केलेली मेहनत, आपली इच्छा ती बाजूला राहिली. मग वाटते असल्या किचकट भानगडीत न पडता रेडीमेड घेऊया. परंतु रेडीमेडमध्ये जो आपण बनवलेला आनंद आहे तो नाही, किंवा आपल्याला जशी डिझाईन आहे तशी डिझाईन तिथे मिळत नाही. जर तुम्ही ऑर्डर सांगून किंवा इतरांकडनं करून घेतलात तर ती गोष्ट वेगळी. प्रत्येक ठिकाणी जास्त पैसे वापरून आपल्याला ते करता येत नाही. म्हणजे आजकाल असं झालेलं आहे, 100 रुपयाचा ब्लाऊज पीस आणि त्यावर 300-400 रुपयाचं वर्क, शिलाई आणि मेहनत ही वेगळीच. तर यासाठी तुम्हाला कुठली म्हण आठवती ते कमेंट करून मला जरूर सांगा. पहा, ब्लाऊजचा गळा पूर्ण तयार करून झालेला आहे. आता हे सेंटरपर्यंत आपल्याला घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर इथे वरती जो भाग आहे तिथं आपण डबल चेन दिलेली आहे. ही चेन पुढे आपल्याला कंटिन्यू करायची आहे. वरचा भाग पूर्ण सुकलेला आहे, त्यामुळे मध्ये मी जी पिन केली होती ती पिन काढून घेतली.
जेव्हा आपण अशा भागात गळा गोट आहे त्यामुळे आपण तिथे परत एकदा व्यवस्थित जो पुठ्ठा वापरला आहे त्याच्या साहाय्याने पिनअप करून घेऊन तिथला भाग आपण व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. पहिला सगळीकडून सेट करून घ्यायचा आहे, कारण आता पूर्ण सुकून घेतलेला आहे. जो मधला वक्र भाग आहे म्हणजे जिथे आकार येतो, आता इथे गोल आकार आहे, खूप ठिकाणी व्हीमध्ये असतो, शंकरपाळी असतो, तेव्हा मात्र तो आकार बदलू नये, पानगळा असतो तो आकार बदलू नये म्हणून अशा पद्धतीने आपण सेटअप करायचा आहे. पहा, पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित सुकू द्यायचा आहे, म्हणजे वरचा भाग हा दोन्ही भाग तयार झालेले आहेत आणि जो महत्त्वाचा मधला जो आकार होता त्यासाठी आपण तिथं सेटिंग करून ठेवलेली आहे, व्यवस्थित चिटकवलेलं आहे. त्यानंतर आपण आता ती अखंड चेन कट केली. पहा, या चेनमधील 1 2 3 स्टोन निघाले, त्यामुळे तेवढा भाग मी कट केलेला आहे. वरती आपण गळ्याचा भाग सेट करून आता परत बॅकच्या डिझाईनसाठी घ्यायचा आहे. इथे स्ट्रेट लाईन आहे त्यामुळे इथे जास्त आपल्याला वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने ग्लू घेऊन झटकीपट आपण पूर्ण भाग कव्हर करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीचा भाग घ्यायचा आहे. जेव्हाही आपण असे स्टोन किंवा इतर मटेरियल आणणार आहोत, अर्धा ते 1 मीटर जास्त आणायचा, कारण दुकानामध्येही प्रत्येक गोष्ट सेम टू सेम आपल्याला परत मिळेल का नाही किंवा आपलं काम तयार होईपर्यंत ती वस्तू तिथे असेल का नाही किंवा दोरा म्हणा, मॅचिंग कलरच्या वस्तू मिळत नाहीत, तर अर्धा ते 1 मीटर एक्स्ट्रा आणून ठेवल्यास आपल्याला इतर कामामध्येही ते उपयोगाला येते. पहा, छान अशी ही एकच पट्टी आपण इथे अटॅच केलेली आहे. यासाठी कात्री मात्र चांगली घ्यायची, कारण जर आपण व्यवस्थित कट केलं नाही तर कटिंग करताना जी आपण चेन लावलो ती सरकण्याची शक्यता असते. आता पहा, दंडाचा म्हणजे बाहीचा भाग आपल्याला इथे कंप्लीट करायचा आहे. तर बॅकची बाजू म्हणजे आता आपण बाकीचं जे वर्क करत होतो तेव्हा बॅक बाजूवर वर्क चालू होतं, तर तेव्हा फक्त बॅक बाजूनीच आपल्याला वर्क करून घ्यायचं आहे. नंतर पुढच्या बाजूला वर्क करून घ्यायचं आहे. ब्लाऊजच्या या भागामध्ये पदर येतो, त्यामुळे आपण तिथे ते वर्क केलेलं नाही. पहा, व्यवस्थित आकार आलेला हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. स्टिचिंग आणि फॅशन या सदरामध्ये आपल्या चॅनलवरती ब्लाऊज कसा शिवला आहे, त्याचा नेट कसं वापरायचं म्हणजे गळ्याला नेट कसा लावला आहे हे तुम्ही पाहू शकता. यातील बाही देखील आपण नेटचीच वापरलेली आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. एवढा छान ब्लाऊज तयार होऊनही आता नवीन फॅशननुसार यामध्ये आणखीन थोडंसं वर्क करायचं आहे, थोडासा बदल आणखीन करायचा आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये जे ब्लाऊज आहेत त्याच पद्धतीने याच ब्लाऊजला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. नवरी, नववधू, बायको असे बॅकनेकवर ट्रेंडिंग डिझाईन चालू आहेत.
तर सुमा आर्टच्या स्टिचिंग अँड फॅशनमधून आपण या ब्लाऊजला नवीन लुक देणार आहोत, तो म्हणजे धर्मपत्नी. त्याच्याच पद्धतीने आपल्याला स्टोन वापरून हे अक्षरं कंप्लीट करायचे आहेत. ग्लूने चिटकून झाल्यानंतर आपल्याला साध्या सिंपल शिलाईच्या दोऱ्याने स्टिच करून घ्यायचं आहे. हेम स्टिच चालते किंवा क्रॉसमध्ये जिथे आपला स्टोन आहे त्या स्टोनमधून खाली अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने हे अक्षरही आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. ब्लाऊज वर्कमधील माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजच्या डेकोरेशनसाठी अशाच पद्धतीचा वापर करा. भेटूया पुढच्याच अशा नवीन व्हिडिओमध्ये. आता हे वर्कचं काम पूर्ण झाल्यानंतर मी याचा व्हिडिओही तुम्हाला शॉर्टमध्ये अपलोड करेन, त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.